येवला शहरातील बाजीराव नगरमध्ये मिरवणूक, भजन कीर्तनासह महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. राम मंदिराचा 500 वर्षापूर्वीचा वाद हा नुकताच संपुष्टात आलाय. त्यामुळे जगात भारी 22 जानेवारी असंच काहीसं चित्र पाहायला मिळालं. प्रभू श्रीरामांनी आपल्या सावत्राईचा शब्द प्रमाण मानला. श्रीरामासारखा मुलगा होणार नाही, रामासारखा मित्र, कठोर शत्रू, स्वाभिमानी व्यक्ती, बाप, प्रेमळ कुणी नसून त्यांच्या इतकं सख्यत्व कुणी करू शकत नाही. श्रीकृष्ण ऐकावे आणि राम अनुभवावे असं श्रीरामांचं महत्त्व आजही प्रतिपादन ज्ञानेश्वर महाराज कमोदकर यांनी केलं. बाजीराव नगरमध्ये श्रीराम प्रतिष्ठानच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भव्य मिरवणूक, भजन, हरिपाठ, कीर्तन, महाप्रसाद आदी कार्यक्रमांनी अयोध्येतील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा जल्लोषात साजरा झालाय. यावेळी कमोदकर महाराज यांनी श्रीराम कथा व चरित्र वर्णन करून उपस्थित रामभक्तांना रामाचा परिचय सांगितला. यावेळी गोरक्षनाथ वेलजाळे, बाळू लभडे यांनी उत्कृष्ट गायन केलं. बाजीराव नगरमधील संपूर्ण परिसरातील घरांवर यावेळी गुढ्या उभारण्यात आल्या. तसेच संपूर्ण परिसराला भगव्या पताका लावून घरासमोर श्रीरामाच्या रांगोळ्या काढण्यात आल्या. सायंकाळी बाजीराव नगरमधील हनुमान मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये चिमुकल्यांनी बजरंगबली, श्रीराम, लक्ष्मण, सीता, शबरी आदी वेशभूषा करून लक्ष वेधलं. टाळ मृदुंगाच्या गजरात रामनामाचा जयघोष करण्यात आला. यावेळी सावरगाव येथील महंत बापूगुरू कुलकर्णी यांच्या वारकरी आध्यात्मिक केंद्रातील विद्यार्थ्यांनी सुंदर ठेका धरत हरिपाठ व भजनं सादर केली. रामभक्त महिला पुरुषांनी देखील ठेका धरत यामध्ये सहभाग घेतला. यानंतर श्री कमोदकर यांनी रामकथा सादर करून श्रीरामाचं आदर्श चरित्र व व्यक्तिमत्वाची ओळख उपस्थितांना करून दिली. आई वडिलांच्या आज्ञांचं सदैव पालन करणारे श्रीराम आदर्श पुत्र, आदर्श अशा बंधुप्रेमाला अजूनही राम लक्ष्मणाचीच उपमा दिली जाते. श्रीराम एक पत्नीव्रती व राजधर्माचे पालन करण्यात तत्पर आदर्श राजा होते. प्रजेने सीतेबाबत संशय व्यक्त केल्यावर त्यांनी आपल्या वैयक्तिक सुखाचा विचार न करता राजधर्म म्हणून आपल्या धर्मपत्नीचा त्याग केला. रावणाच्या मृत्यूनंतर मरणाबरोबरच वैर संपते असं सांगणारे श्रीराम आदर्श शत्रूसुद्धा होते. श्रीरामाने धर्माच्या व मर्यादा पाळल्या म्हणूनच त्यांना भारतीय जनमानसात मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं जात असल्याचंही त्यांनी आपल्या कीर्तनातून सांगितलं. या कार्यक्रमामध्ये बाजीराव नगरसह पारेगाव रोड भागातील अनेक रामभक्तांनी सहभाग घेऊन सर्वांसाठीच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.